साबुदाणा वडा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच फेवरेट. आज अगदी परफेक्ट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
साबुदाणा वडा बनवण्यासाठी साहित्य अगदी बेसिक आहे. साहित्य तर तुम्ही लिहून घेतलंच असेल. कृती कशी करायची ते पाहूया. मेन काय असतं साबुदाणा वडा करताना त्यामध्ये टाकले जाणारे जिन्नस किती प्रमाणात घ्यायचे आणि कशा पद्धतीने कोणत्या टिप फॉलो करून हा वडा करायचा, म्हणजे तो तेलात अजिबात फुटणार नाही, तेलकट होणार नाही, वरचा लेअर अगदी कुरकुरीत होईल. अशा पद्धतीने साबुदाणा वडा जर तुम्हालाही करायचा आहे ना तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे मी शाबूस तांदूळ 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. छान असा शाबूस तांदूळ आपला भिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अद्रक आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. पहा, साबुदाणा वडा थोडा तिखट झणझणीत असेल ना तर खायला छान लागतो, पण तरीही तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी हे सर्व दरदरीत वाटून घेतलंय. अगदी फाईन नाही वाटायचे आणि पाणीसुद्धा नाही घालायचे, दरदरीत असं हे आपल्याला बॅटर वाटून घ्यायचे. तर पहा, मिरची आणि अद्रक मी इथे वाटून घेतलेले आहे. त्यानंतरनं उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. जेवढा आपला शाबूस तांदूळ किंवा साबुदाणा आहे ना त्याच्या अर्धा बटाटा घ्यायचा आहे. म्हणजे पहा, जर तुम्ही आता हा साबुदाणा एखाद्या वाटीमध्ये भरला, मोठ्या वाटीत, आणि हा किसलेला बटाटा जर एका वाटीत भरला ना तर ती वाटी अर्धी भरेल बटाट्याची आणि शाबूस तांदळाची पूर्ण भरेल. म्हणजे काय, आपल्याला जितके बटाटे आहेत त्याच्या दुप्पट शाबूस तांदूळ हवा आहे. या प्रमाणामध्ये जर तुम्ही साहित्य घेतलं ना तर अगदी परफेक्ट तुमचासुद्धा वडा तयार होणार आहे. बरं, बटाटे घेताना हाताने कुस्करून न घालताना अशा पद्धतीने किसणीने किसूनच घालायचेत, हे लक्षात ठेवा.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
बटाटा किसून घेतल्यामुळे त्याच्या गाठी होत नाहीत आणि वडा आपला फुटणारसुद्धा नाही. आता पहा, इथे आपल्याला एक लहान वाटी भरून शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे आधी छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, त्यानंतरनं त्याचा बारीक असा कूट करून घ्यायचा आहे. आणि पहा, आता तो कूट यामध्ये घालून घेतला की हे तीनही साहित्य छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे.
आपण लगेचच यामध्ये मिरची घातलेली नाहीये. जर तुम्ही सुरुवातीलाच मिरची घातलीत तर मग हातांची आग जास्त होते, त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आधी आपल्याला बटाटा, शाबूस तांदूळ आणि शेंगदाण्याचा कूट हे 3 जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरनं बाकीचे साहित्य ॲड करायचे. तर पहा, हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये मीठ घालून घेतलं आणि सोबतच अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहे. लिंबाचा रस आवर्जून घाला, खूप छान चव येते. आणि जर तुम्हाला अद्रक आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण अद्रक घातल्यामुळे ना बटाटे वडे खरंच खूप छान होतात. आता लिंबू आणि मीठ घातल्यानंतरनं पुन्हा एकदा आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण पहा हे एकजीव करताना मी छान मळून घेतेय. असं केल्यामुळे काय होतं, जे शाबूस तांदूळ आहेत ना आपले, ते सुद्धा थोडे थोडे मॅश होतात आणि साबुदाण्याचा जो वरचा कवर आहे तो छान कुरकुरीत व्हायला मदत होते. तर पहा, इथे आता मी ही मिरची घालून घेते. मिरची घालण्यापूर्वी पहा, खालचं बॅटर मी छान पसरवून घेतलं म्हणजे मिरची सगळीकडे अशी लागली जाईल. आणि आता ही सर्व आपण अशा पद्धतीने मळून घेऊया. मिरची मळताना खूप जास्त वेळ मग मळायची गरज नाही आहे, कारण आपण आधी हे सर्व एकजीव करून घेतलेले आहे, फक्त आपल्याला मिरची मिक्स करायची आहे. तर 1 मिनिटाच्या आतमध्ये हे आपलं सर्व छान असं मिक्स होणार आहे. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता इथे आपला हा गोळा छान असा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता स्वच्छ हात धुवून घ्यायचे, हाताला तेल लावायचे अशा पद्धतीने आणि छान हाताला तेल चोळून घ्यायचं, मग याचे वडे करायला घ्यायचे. हाताला तेल लावून घेतल्यामुळे काय होतं, हे जे पीठ आहे ते आपल्या हातांना चिटकत नाही. आता वडे करताना सुद्धा, वडे तळताना सुद्धा खूप महत्त्वाची टीप सांगणार आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे वडे करताना तुम्हाला कशा आकारात करायचे ते तुम्ही करून घ्यायचे. जर बॉल्स करायचे असतील तसे सुद्धा करू शकता, पण जर बॉल्स करताय तर छोटे छोटे करा, म्हणजे आतपर्यंत पीठ छान शिजलं जाईल. पहा, अशा पद्धतीने मी हा वडा तयार करून घेतलाय. खूप जास्त जाडही ठेवायचा नाहीये आणि अगदीच पातळही केलेला नाहीये. पण जर तुम्हाला शाबूस तांदळाचा वडा आतमधून सॉफ्ट नको असेल, अगदी कुरकुरीत हवा आहे फक्त, तर तुम्ही हे जे आपण वडे करतोय ना ते छान पातळ करून घ्या. त्यामुळे काय होतं, वडा छान कुरकुरीत राहतो. पण मला असा आतमध्ये थोडा मऊसूद आणि बाहेरून कुरकुरीत असा वडा आवडतो, त्यामुळे मी इथे हे वडे थोडेसे जाडसर केलेले आहेत. तर पहा, अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण वडे तयार करून घेतले. तेवढ्या बॅटरमध्ये आपले हे एवढे वडे तयार झालेले आहेत. आता इथे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं तेल छान गरम झाले तरीसुद्धा आधी आपण छोटं असं बॅटर टाकून पाहूया. पहा, लगेच ते फुलून वर आले म्हणजे तेल छान असं गरम झाले. मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचे, खूप फास्ट गॅस करून तेल गरम करायचं नाही कधीच, नाहीतर मग वड्यांचा रंग टाकल्या टाकल्या बदलेल आणि मग आपले वडे आतून कच्चे राहतील, वरतून रंग लगेच येईल. तर पहा, इथे मी मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून घेतलं आणि वडे सोडताना गॅस मोठा केला होता.
मोठा गॅस करून यामध्ये वडे सोडून घ्यायचे आणि त्यानंतरनं लगेच गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे वडे तळायचेत. सुरुवातीला गॅस मोठा का करायचा, कारण बॅटर हे पूर्णपणे रूम टेम्परेचरवरचं असतं. तेलामध्ये सोडल्यामुळे तेल थोडं थंड होतं, त्यामुळे मोठा गॅस करून हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे अशा पद्धतीने आणि मग गॅस मीडियम करून हे संपूर्ण वडे आपल्याला तळून घ्यायचेत. मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवा. जर तुम्ही गॅस बारीक केलात तर वडे तेल जास्त पितील. तर पहा, मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे वडे अशा पद्धतीने आलटून पलटून छान असे तळून घेतलेले आहेत आणि रंगसुद्धा पाहू शकताय तुम्ही किती छान आलेला आहे. अगदी मस्त हे वडे तयार झालेत. आणि पहा, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर आपला एकही वडा फुटलेला वगैरे नाही आहे. अजिबात वडे फुटत नाहीत. या पद्धतीने नक्की करून पहा. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी तुम्हाला, त्यामुळे खूप छान होतात. नंतर मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे की वरतून वडा किती कुरकुरीत झाला आहे आणि आतमधून सुद्धा कसा झाला आहे. बरं, हा वडा खायचा कशासोबत ते सुद्धा सांगणार आहे. तर पहा, इथे मी अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा वडे तळून घेणार आहे. दुसरी बॅच सोडताना परत आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतरच दुसरी बॅच सोडायला घ्यायची. तर पहा, इथे मी बाकीचे वडे तळतात आहे तोपर्यंत तुम्हाला हे वडे दाखवते, कारण शाबूस तांदळाचे वडे शक्यतो गरम गरम खायला खूप छान लागतात. पाहू शकता मस्त असे आपले हे शाबूस तांदळाचे वडे तयार झालेत. इथे मी आता दह्यासोबत घेतलेत, पण तुम्ही शेंगदाण्याची आमटी करू शकता किंवा मग बटाट्याची भाजी जर अशी केली लपथपीत उपवासाची तर ती सुद्धा यासोबत चालू शकते. पहा, वरतून अगदी कुरकुरीत, आतमधून पोकळ आणि सॉफ्ट असे हे वडे तयार झालेले आहेत. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.